सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 11 भाग 5 आणि ओवी संख्या आहे 201 ते 250. तेव्हा जणू काय अनेक रंगांच्या कमळांचे भाग प्रफुल्लित झाले आहेत तसे ते विस्तृत व तेजाने सूर्याच्या समुदायासारखे असे डोळे अर्जुनाने पाहिले. डोळे पाहत होता तेथेच काळ्या मेघांच्या गर्दीत प्रलयकाळची वीज चमकावी तशा अग्नीने पिंगट झालेल्या दृष्टी चढवलेल्या भिवयांच्या खाली त्याने पाहिल्या. हे एक एक आश्चर्य पाहत असता अर्जुनाला त्या एकाच विश्वरूपामध्ये दर्शनाची अनेकदा फलद्रूप झाली. मग अर्जुन म्हणाला, विश्वरूपाचे पाय कोणीकडे आहेत, मुकुट कोठे आहे व त्या बळकट भुजा कोठे आहेत, अशी कौतुकाने तो पाहण्याची इच्छा वाढवित आहे. तेथे अर्जुन देवाचा ठेवा असल्याने त्याची इच्छा व्यर्थ का होईल? पिनाक नावाचे धनुष्य हातात असलेल्या शंकराच्या भात्यामध्ये निष्फळ बाण आहेत काय? अथवा ब्रह्मदेवाच्या जिभेवर खोट्या अक्षरांचे ठसे आहेत का? म्हणून अर्जुनाने अमर्याद विश्वाचा आदी व अंत पाहिला. ज्या विश्वरूपाचा मार्ग वेदाला कळत नाही त्या विश्वरूपाची सर्व अंगे अर्जुनाच्या दोन्ही डोळ्यात एकाच वेळेला पूर्णपणे पाहिली. जे विश्वरूप अनेक प्रकारच्या रत्नांच्या अलंकारांनी शोभत होते त्या विश्वरूपाचा विस्तार अर्जुन पायापासून मुकुटापर्यंत पाहू लागला. जे अनेक अलंकार देव परब्रह्म आपल्या अंगावर घालण्याकरता आपण बनला ते अलंकार कशासारखे आहेत म्हणून सांगू? ज्या प्रभेच्या कांतीने चंद्र सूर्य मंडल प्रकाशित होतात व जी प्रभा महातेजाचे प्रलयकाळाच्या तेजाचे जीवन आहे व ज्या प्रभेने विश्व दिसावयास लागते ते दिव्य तेज असलेले अलंकार कोणाच्या बुद्धीस विषय होतील? असे दागिने देवाने स्वतःच आपल्या अंगावर धारण केले आहेत असे अर्जुन पाहत झाला. देव आपणच अवयव, आपणच दागिने, आपणच हात, आपणच शस्त्र, आपणच जीव व आपणच देह वगैरे सर्व बनले होते. फार काय सांगावे, सर्व स्थावर जंगमात्मक विश्वदेवानेच भरले आहे असे अर्जुनाने पाहिले. मग तेथे विश्वरूपात ज्ञानदृष्टीने अर्जुन जेव्हा हाताचे सरळ पंजे पाहू लागला तेव्हा तेथे त्या हाताच्या पंजात प्रलयकाळच्या अग्नीच्या ज्वाळांना तोडणारी शस्त्रे झळकत असलेली त्याने पाहिली. ज्यांच्या शस्त्रांच्या किरणांच्या प्रखरपणाने नक्षत्रांचे फुटाणे होतात व ज्यांच्या शस्त्रांच्या तेजाने मागे सरलेला अग्नी समुद्रात प्रवेश करावा असे म्हणावयास लागला. मग काळकूट विषाचा जणू काय लाटाच बनल्या आहेत अथवा प्रलयकाळच्या विजेचे अरण्यच प्रगट झाले होते तसे उगारलेल्या शस्त्रांसहित अगणित हात पाहिले. दिव्य पुष्पे व वस्त्रे धारण केलेले, दिव्य गंधांची ज्यास उटी केली होती, सर्व आश्चर्याने युक्त अनंत सर्वतोमुख व दिव्य असे ते रूप होते.
त्या हातातील असंख्य शस्त्रांच्या भयाने तेथून दृष्टी काढून मग जेव्हा अर्जुन कंठ व मुकुट पाहावयास लागला तेव्हा कल्पतरूची सृष्टी ज्यापासून झाली असे कंठ व मुकुट त्याला दिसले. जी फुले महासिद्धींची मूळ स्थाने आहेत व श्रम पावलेली लक्ष्मी जेथे विश्रांती पावते अशी अतिशुद्ध फुले मस्तकावर धारण केलेली त्याने पाहिली. मुकुटावर फुलांचे घोस होते. मस्तकावर ठिकठिकाणी निरनिराळ्या पूजा बांधल्या होत्या आणि गळ्यात अवर्णनीय फुलांचे हार शोभत होते. स्वर्गाने जसे सूर्य तेज वेढावे किंवा जसे मेरू पर्वताला सोन्याने मढवावे त्याप्रमाणे कमरेच्या खालच्या भागावर कसलेला पितांबर चमकत होता. श्री शंकराला जशी कापराची उटी लावावी अथवा कैलासास जसा पाऱ्याचा लेप द्यावा अथवा क्षीरसमुद्राला जसे क्षीरोदकाचे पांघरूण घालावे, ज्याप्रमाणे चंद्राची घडी उकलून मग त्याचे पांघरूण आकाशाकडे घेवावे त्याप्रमाणे पांढरे शुभ्र चंदनाची उटी विश्वरूपाच्या सर्व शरीरावर त्याने पाहिली. ज्याच्या योगाने स्वरूप प्रकाशाला तेज चढते व ब्रह्मानंदाची उष्णता नाहीशी होते व ज्याच्या सुवासाने पृथ्वीला जीवित म्हणजे अस्तित्व प्राप्त होते, ज्या चंदनाची उटी ब्रह्मही आपल्या अंगास लावते व मदन देखील ज्यास आपल्या अंगावर धारण करतो त्या चंदनाच्या सुगंधाची थोरवी कोण वर्णन करील? अशी एक एक शृंगाराची शोभा पाहत असता अर्जुन भांबावला. त्याचप्रमाणे देव बसले आहेत की उभे आहेत की निजले आहेत हे त्यास कळेना. दृष्टी उघडून तो बाहेर पाहू लागला तरी सर्वच विश्वरूपमय आहे असे त्यास दिसू लागले. मग आता मी काही पाहणार नाही असा निश्चय करून तो उगीच राहिला. त्याने डोळे मिटून घेतले तरी आतही त्याला तसेच विश्वरूप दिसले. अर्जुन आपल्यासमोर अगणित मुखे पाहत होता. त्यांच्या भयाने जेव्हा तो त्यांच्याकडे पाठ करून उभा राहिला तेव्हा तिकडेही विश्वरूपाची मुखे, हात पाय हे तसेच होते असे त्यास दिसले. अहो, पाहू लागले म्हणजे खरोखर दिसते, यात काही थोडे आश्चर्य आहे का? परंतु हे आश्चर्य ऐका की विश्वरूपाचे बाबतीत न पाहत असताना सुद्धा डोळे मिटून घेतले असतानाही विश्वरूप दिसत होते. प्रभूच्या कृपेची करणी कशी अद्भुत आहे पहा. अर्जुनाचे पाहणे व न पाहणे हे सर्वच भगवंतांनी व्यापून टाकले. म्हणून आश्चर्याच्या एका पुरात पडला असता तो तात्काळ किनारा गाठी तो आणखी दुसऱ्या चमत्काराच्या मोठ्या समुद्रात पडे. याप्रमाणे त्या अनंत रूपाने अर्जुनाला आपल्या अलौकिक दर्शनाने व्यापून टाकले. तो श्रीकृष्ण परमात्मा स्वाभाविकरित्या विश्वतोमुख आहे आणि तेच त्याने श्रीकृष्णाने आपले स्वाभाविक रूप दाखवावे म्हणून अर्जुनाने प्रार्थना केली. म्हणून आता तो श्रीकृष्ण परमात्मा सर्व विश्वरूपाने बनून राहिला. आणि श्रीकृष्णाने जी दृष्टी अर्जुनास दिली ती दिव्याच्या अथवा सूर्याच्या प्रकाशाने प्रकट होईल, तिला दिसेल अथवा मिटली असता तिचे पाहण्याचेच बंद राहील अशी नव्हती. म्हणून अर्जुनाला दोन्ही प्रकारांनी उजेडात अथवा अंधारात म्हणजे डोळे उघडले तरी व मिटले तरी ते विश्वरूप पाहावेच लागले. हे संजय, हस्तिनापुरात राजा धृतराष्ट्राला सांगता झाला. संजय म्हणतो, फार काय सांगावे, अर्जुनाने नाना अलंकारांनी भरलेले व ज्यास सर्व बाजूंनी मुखे आहेत असे विश्वरूप पाहिले, हे तुम्ही ऐकले काय? आकाशामध्ये सहस्रावधी सूर्याची प्रभा जर एकदम उत्पन्न झाली तर ती त्या महात्म्य श्रीहरीच्या प्रभेसारखी होईल. धृतराष्ट्र राजा, श्रीकृष्णाच्या त्या अंगकांतीची अथवा तेजाची अपूर्वता कशासाठी होती म्हणून सांगावी, पण काही कल्पना करता यावी म्हणून दृष्टांताने सांगण्याचा यत्न करतो. प्रलयकाळी 12 सूर्याचा जो एकच मिलाप होतो, तसे ते हजारो सूर्य दिव्य सूर्य एकाच वेळेला उगवले तरी त्या विश्वरूपाच्या तेजाच्या प्रभावाच्या उपमेला ते येणार नाहीत. सर्व विजांचा समुदाय एकत्र केला व प्रलयकाळच्या अग्नीची सर्व साहित्य गोळा केली, तसेच 10ही महातेज एकत्र मिळवली, तथापि सर्वांचे हे एकत्र केलेले तेज त्या विश्वरूपाच्या अंगकांतीच्या साम्यास काही अल्पस्वल्प मानाने आले तर येईल, पण त्यासारखे शुद्ध तर खास असणार नाही. याप्रमाणे महात्मा जे हरी श्रीकृष्ण त्यांचे सर्व अंगीचे तेज स्वाभाविक रीतीने फाकत होते, हे व्यासमुनींच्या कृपेने महाराज मला दिसले. देव, पितर, मनुष्य इत्यादी अनेक भिन्न रूपांनी विभाग पावलेले हे सर्व जग त्यावेळी देवाधिदेवाच्या त्या शरीरामध्ये एका बाजूला एका ठिकाणी स्थित असे अर्जुनाने पाहिले. आणि त्या विश्वरूपामध्ये एका बाजूला सर्व जग आपल्या विस्तारासह आहे. ज्याप्रमाणे महासागरामध्ये बुडबुडे अलग अलग दिसतात अथवा आकाशामध्ये गंधर्वनगर ढगांच्या आकारावर कल्पनेने कल्पिलेले शहर भासावे किंवा जमिनीवर मुंगीने घर बांधावे अथवा मेरू पर्वतावर सूक्ष्म परमाणू पसरलेले असावेत, त्याचप्रमाणे सर्वच विश्व देवांमधील सार्वभौमाच्या त्या शरीरामध्ये विश्वरूपात त्यावेळी अर्जुनाने पाहिले. तेथे त्यावेळी आपण विश्वाला पाहणारा एक निराळा व विश्व पाहण्याचा विषय एक निराळे असे थोडेसे द्वैत होते, तेही नाहीसे झाले व अंतःकरण एकदम त्या विश्वरूपात विरघळून गेले. तेव्हा तो आश्चर्ययुक्त व रोमांचयुक्त झालेला अर्जुन आपल्या मस्तकाने देवाला वंदन करून हात जोडून म्हणाला, अंतःकरणात ब्रह्मानंद जागृत झाला, त्यामुळे बाहेर इंद्रिय ढिली पडली आणि मस्तकापासून पायांपर्यंत सर्व शरीरावर रोमांच उभे राहिले. पावसाळ्याचे आरंभी पर्वताच्या अंगावरून पाणी वाहून गेल्यावर त्या पर्वताच्या सर्व अंगावर जसे कोवळे गवताचे अंकुर उत्पन्न होतात, तसे अर्जुनाच्या शरीरावर रोमांच आले. चंद्रकिरणांनी स्पर्श केलेला चंद्रकांत मणी जसा पाझरतो, त्यावर पाण्याचे बिंदू येतात, त्याप्रमाणे त्याच्या अर्जुनाच्या सर्व अंगावर घामाचे बिंदू दाट झाले. कमळाच्या कळीमध्ये भुंग्याचा समुदाय सापडल्यामुळे ती कळी जशी पाण्यावर इकडून तिकडे आदळते, त्याप्रमाणे अंतःकरणातील सुखांच्या लाटांच्या वेगाने बाहेर त्याचे सर्व अंग थरथरत होते. कापुराच्या विपुलतेने कापूर केळीच्या गाभ्याची सोपटे उकलून त्यातून कसे एकामागून एक असे कापराचे कण गळतात, त्याप्रमाणे त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळत होते. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की पहा. धन्यवाद.